नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी आहे medu vada. वरून कुरकुरीत तसेच आतून छान मस्त सॉफ्ट असा medu vada कसा बनवायचा, सोबतच medu vada सोबत खाण्यासाठी चटणीची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तरी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी माझी तुम्हा सर्वांना एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. medu vada बनवण्यासाठी या ठिकाणी मी अडीच वाट्या एवढी उडदाची डाळ घेतलेली आहे. आता डाळीमध्ये भरपूर असं पाणी टाकून आपल्याला ही डाळ तीन ते चार पाण्याने छान स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. डाळ धुत असताना आपल्याला हाताने चोळून चोळून ही डाळ धुवून घ्यायची आहे, म्हणजेच डाळीवरती जी काही पावडर वगैरे लावलेली असते ती पूर्णपणे निघून जाईल. तर या ठिकाणी बघा, मी ही डाळ छान तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तर डाळ भिजण्यासाठी आपल्याला डाळीमध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. डाळ पाण्यामध्ये पूर्णपणे बुडायला पाहिजे आणि थोडंसं पाणी आपल्याला वरतीसुद्धा यायला पाहिजे, इतकं पाणी आपल्याला डाळीमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा, मी डाळ भिजेल इतकं पाणी डाळीमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता ही डाळ आपल्याला झाकून ठेवायची आहे आणि साधारण चार तासासाठी तरी ही डाळ आपल्याला भिजत ठेवायची आहे. मेदूवड्यासाठी लागणारी उडदाची डाळ भिजवत असताना आपल्याला कमीत कमी चार ते पाच तास यापेक्षा जास्त आपल्याला ही डाळ भिजवायची नाही आहे. उडदाची डाळ आपल्याला खूप जास्त ओव्हरसोक करायची नाही आहे. असं केल्यामुळे आपले वडे खूप जास्त तेल पितात किंवा तेलकट होतात. तर या ठिकाणी बघा, चार तासानंतर डाळ छान अशी भिजल्या गेलेली आहे. आता ही डाळ आपण एका चाळणीवरती काढून घेऊया. डाळीमधील सगळं पाणी आपल्याला पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. आता बघा, डाळीमधील सगळं पाणी मी काढून टाकलेलं आहे. त्यानंतर आता ही डाळ आपण वाटून घेऊया. तर डाळ वाटत असताना आपल्याला या डाळीमध्ये अजिबात पाण्याचा वापर न करता ही डाळ वाटायची आहे किंवा आवश्यकता वाटल्यास तुम्ही अगदी थोड्याशा पाण्याचा वापर करू शकता, पण आपल्याला डाळ खूप जास्त ओलसर किंवा खूप जास्त पातळ वाटायची नाही आहे. अगदी छान मस्त घट्टसरच अशी ही डाळ ठेवायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मी अजिबात पाण्याचा वापर न करता छान मस्त घट्टसर अशी ही डाळ वाटून घेतलेली आहे. डाळ वाटताना आपल्याला अगदी बारीक अशी वाटून घ्यायची आहे. डाळ अगदी बारीक वाटता यावी यासाठी मी मिक्सरचं छोटं भांडं या ठिकाणी वापरलेलं आहे. जे चटणीचं भांडं असते तेच भांडं या ठिकाणी वापरायचं आहे, म्हणजे त्या भांड्यामध्ये अगदी छान मस्त बारीक अशी ही डाळ वाटल्या जाते. तर या ठिकाणी बघा, पहिली बॅच डाळीची वाटून झालेली आहे. आता राहिलेली सगळी डाळसुद्धा मी सारख्याच पद्धतीने वाटून घेते. तर तुम्ही बघू शकता, या ठिकाणी मी सगळी डाळ छान एकसारखी अशी वाटून घेतलेली आहे. आता या डाळीच्या वाटणामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया.
आवडत असल्यास तुम्ही यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि कढीपत्तासुद्धा टाकून घेऊ शकता. पण आज मी अगदी प्लेन असे वडे बनवणार आहे, त्यामुळे यामध्ये मी फक्त मीठच टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकून घेतल्यानंतर आपल्याला थोडासा हात पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे डाळीचं पीठ आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये छान असं फेटून घ्यायचं आहे. तर तीन ते चार मिनिट आपल्याला हे पीठ छान एकसारखं असं फेटून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण हे वड्याचं पीठ छान मस्त एकसारखं असं फेटून घेतल्यानंतर त्याचे वडे खूप छान मस्त खुसखुशीत आणि वरच्या साईडने मस्त कुरकुरीत असे बनवून तयार होतात. तर हे पीठ थोडंसं पाण्यामध्ये टाकल्यानंतर पाण्यावरती तरंगायला पाहिजे इतपत आपल्याला हे डाळीचं पीठ छान असं फेटून घ्यायचं आहे. तर वड्यासाठी लागणारं आपलं पीठ अगदी परफेक्ट बनवून तयार झालेलं आहे. चला तर आता आपण शेंगदाण्याची चटणी बनवून घेऊया. चटणी बनवण्यासाठी या ठिकाणी बघा मी अर्धी वाटी एवढे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाण्याच्या वरची साल तुम्ही काढून घेऊ शकता, पण या ठिकाणी बघा मी सालीसकटच शेंगदाणे वापरलेले आहेत. त्यानंतर कोथिंबीर घ्यायचं आहे आपल्याला, दोन छोटे आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, लसणाच्या दोन पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव चमचा एवढी साखर यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. साखर टाकल्यामुळे सुद्धा खूप छान अशी चव आपल्या चटणीला येते. पोहे खाण्याचे चार चमचे एवढं दही घेतलेलं आहे. दह्याऐवजी एक चमचा लिंबाचा रस टाकला तरी चालेल. चला तर आता आपण यामध्ये अजिबात पाणी न टाकता सुरुवातीला हे छान मिक्सरला फिरवून घेऊया. तर सुरुवातीला पाणी न टाकता चटणीचं हे वाटण मी मिक्सरला छान असं फिरवून घेतलेलं आहे. आता या चटणीमध्ये आपल्याला आवडीनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे आणि छान ही चटणी परत एकदा मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघा मी साधारण पाऊण वाटी एवढं पाणी या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि परत ही चटणी छान अशी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. आता छान आपली चटणी अगदी बारीक अशी वाटून तयार झालेली आहे. आपण एखाद्या वाटीमध्ये ही चटणी काढून घेऊयात. तर या ठिकाणी बघा मस्त छान दाटसर अशी ही शेंगदाण्याची चटणी मी बनवून तयार करून घेतलेली आहे. चला तर आता आपण या चटणीसाठी लागणारी फोडणी बनवून घेऊया. फोडणीसाठी या ठिकाणी मी अंदाजे पोहे खाण्याचे दोन चमचे एवढं तेल एका पडीमध्ये टाकून घेतलेलं आहे. तडका पॅन असेल तर तडका पॅनमध्येच ही फोडणी बनवून घ्या. आता या ठिकाणी बघा तेल छान मस्त कडकडीत असं गरम झालेलं आहे. तर या तेलामध्ये एक चमचा एवढी मोहरी मी टाकून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा जिरे. जिरे आणि मोहरी तेलामध्ये छान अशी तडतडल्यानंतर त्यामध्ये एक लाल सुकी मिरची मी यामध्ये टाकून घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये कढीपत्तासुद्धा टाकून घेऊ शकता. आता मस्त छान ही कडकडीत अशी फोडणी आपण चटणीवरती टाकून घेऊया आणि फोडणी आपल्याला चटणीमध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मस्त छान अगदी झटपट अशी आपली ही शेंगदाण्याची चटणी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. खूप छान मस्त चविष्ट अशी ही चटणी बनवून तयार होते. चटपटीत तसेच मस्त छान पौष्टिक अशी ही चटणी आहे आणि ही चटणी बनवण्यासाठी आपल्याला खूप जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आपण ही शेंगदाण्याची चटणी बनवून तयार केलेली आहे.
चला तर मग आता आपण मेदूवडे तयार करून घेऊया. त्यासाठी बघा या ठिकाणी मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. मेदूवड्यासाठी आपल्याला तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आता vada थापायचा कसा, तर vada थापण्यासाठी सुरुवातीला आपल्याला पाण्यामध्ये हात छान असा ओलसर करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं पीठ हातामध्ये घ्यायचं आहे आणि अंगठ्याच्या साहाय्याने त्याला गोलाकार द्यायचा आहे आणि मधोमध आपल्याला अंगठ्याने त्याला छिद्र करून घ्यायचं आहे आणि अलगद हा vada आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे. तर मेदूवडे थापण्याची मी तुम्हाला अगदी साधी सोपी पद्धत या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर या ठिकाणी बघा अगदी छोटा असा डाळीच्या पिठाचा आपल्याला गोळा घ्यायचा आहे. चार बोटांवरती हा गोळा आपल्याला ठेवायचा आहे आणि अंगठ्याच्या साहाय्याने त्याला गोलाकार द्यायचा आहे. त्यानंतर मधोमध आपल्याला या गोळ्याला छान असं छिद्र पाडून घ्यायचं आहे आणि तयार करून झालेला हा medu vada आपल्याला अलगद असा तेलामध्ये सोडायचा आहे. तर याच पद्धतीने आपण सगळे वडे तयार करून घेऊयात. तर हे मेदूवडे आपल्याला हाय फ्लेमवरतीच तळून घ्यायचे आहेत. अजिबात गॅसची फ्लेम कमी करायची नाही आहे. लो फ्लेमवरती जर आपण हे मेदूवडे तळून घेतले तर वडे एकतर तेलकट होऊ शकतात किंवा वडे फुटूसुद्धा शकतात. त्यामुळे मेदूवडे तळत असताना गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे. वडे तेलामध्ये टाकून एक ते दीड मिनिटानंतर हे वडे मी पलटी करून घेत आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला हे वडे छान असे तळून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता vada अजिबात कढईला चिटकलेला नाही आहे. आता या वड्यांना आपल्याला छान हाय फ्लेमवरतीच सोनेरी रंगावर तळून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता वडे तळल्यानंतर तेलावरती छान मस्त या पद्धतीने तरंगले जातात. तर बघा मस्त छान मी हलका चॉकलेटी रंग येईपर्यंत हे वडे छान मस्त तळून घेतलेले आहेत. वड्यांची पहिली बॅच छान अशी तळून झालेली आहे. आता हे वडे आपल्याला तेलामधून बाहेर काढून घ्यायचे आहे आणि वड्यांमधून पूर्णपणे तेल निथळून घ्यायचं आहे. आता राहिलेल्या सगळ्या डाळीच्या पिठाचे वडे मी सारख्याच पद्धतीने थापून घेते आणि तळून घेते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी सहजासहजी हे वडे छान असे थापल्या जात आहे. बाहेर किंवा उडपी हॉटेलमध्ये जे मेदूवडे असतात ते आकाराने खूप मोठे असतात, पण आपण जेव्हा घरी नाश्त्याला मेदूवडे बनवतो ते थोडेसे आपण आकाराने लहान बनवायचे, म्हणजेच हा vada आतपर्यंत छान असा तळला जातो आणि पटापट असे आपले हे मेदूवडे बनवून तयार होतात. अजिबात आतमध्ये हा vada कच्चा राहत नाही. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आपला एकही vada तेलामध्ये गेल्यानंतर फुटलेला नाही आहे. तर मस्त छान अजिबात तेलकट न होणारे, वरून कुरकुरीत आतून मस्त छान सॉफ्ट असे आपले मेदूवडे बनवून तयार झालेले आहेत. आणि वड्यांसोबत खाण्यासाठी मस्त आपण चटपटीत तसेच पौष्टिक अशी शेंगदाण्याची चटणीसुद्धा बनवून तयार केलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता वड्यांना रंग किती छान आलेला आहे. चला तर मग एक vada मी तुम्हाला दाखवते की आपले वडे किती छान मस्त वरच्या साईडने कुरकुरीत झालेले आहेत. तर हे बघा मस्त vada खूप छान कुरकुरीत झालेला आहे. आवाजावरूनच तुम्हाला समजत असेल. चला तर मग तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने एकदा हे मेदूवडे नक्की बनवून बघा. सोबतच शेंगदाण्याची चटणीसुद्धा बनवा. आशा करते तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की आवडेल.
रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या नातेवाईक तसेच मित्रपरिवारामध्ये ही रेसिपी नक्की शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.